हाय, हॅलो, नमस्कार. Poonam Jadhav's किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे मूग डाळीचे भजी. त्याच्यासाठी ना आधी मी मस्तपैकी अशी डाळ घेतली एक वाटी भरून, जी स्वच्छ धुवून आणि हिला मी 3 ते 4 तास भिजवली होती. ती आता ना सगळी अशी मोटसर अशी मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेणार आहे सगळी डाळ. आणि ही डाळ ना मी 3 ते 4 तास आधी भिजवली होती. ती आता मी अशी बारीक करून घेतली आहे. जास्त बारीक नाही करून घेतले, मोठी मोठी बारीक करून घेतले. त्याच्यामध्ये जी आपली हिरवी मिरची असते ना, ते 3 ते 4 हिरव्या मिरच्या बारीक करून टाकलेत. ते बारीक केलेली मिरच्या ते पण काढून घेतले. त्या पिठामध्येच म्हणजे मुगाच्या डाळीच्या मिश्रणामध्येच ॲड करते. हे सगळं काढून घेते. आता ह्यामध्ये मीठ टाकलं चवीनुसार, जिरे आणि ओवा आणि कढीपत्ता थोडासा असा नाही का म्हणजे अर्धवट हे करून टाकायचा त्याच्यामध्ये. कट केला तरी चालेल किंवा असं चिघळून टाकला तरी चालेल. आणि हे सगळं मिश्रण मिक्स करून घ्यायचं. खूप सोपं आहे आणि खूप छान होतात. आता तसाही पावसाळा चालू आहे, त्यामुळे हा सगळ्यांचा आवडता पदार्थ आहे. थोडीशी हळद टाकली. हे अशी मस्तपैकी भजी सोडून देते तेलामध्ये. एकदम ना गॅस बारीक ठेवूनच हे भजे तळावे लागतात, कारण का हे याला म्हणजे कडकपणा पाहिजे असेल आणि पूर्ण आतून व्यवस्थित म्हणजे भाजले जाण्यासाठी ना गॅस खूप मोठा ठेवून चालत नाही. बारीक गॅसवरतीच, म्हणजे जास्त अति बारीक नाही, मीडियम साईजवरती ठेवूनच हे फ्राय करायला लागतात. आणि थोडेसे फ्राय झाल्यासारखे दिसले की नंतर गॅस बारीकच ठेवायचा, कारण का हे असे म्हणजे कुरकुरीत होतात मग असे डाळ असे म्हणजे मस्त लागतात. मग ते कडक भाजले जातात. जर गॅस आपण बारीक करून भाजले ना तर कडक भाजले जातील आणि करपल्यासारखे पण होत नाहीत. कलरला जसा कलर आहे तसाच राहतो आणि भजी पण कुरकुरीत होतात. एकदम सोपी इझी पद्धत आहे ही आणि खूप छान होतात असे भजी. मस्तपैकी तळून घेते. लो फ्लेमवरती ठेवलं आहे मी, त्यामुळं असे कुरकुरीतच होणार आहेत भजी. त्यामुळे बघा आता हे बघा, हे पूर्ण झालेत, भाजलेतच, कलर दिसायला लागला त्यांचा. आता हे आपण काढून घेऊया. झालं. आणि हे अशी मस्तपैकी भजी तयार होतात. आता घ्यायचे डिशमध्ये आणि खायचे. Thank you. आवडल्यास नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.